कार्यालयामध्ये आगमन झालं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. साहेबांचा पहिला सत्कार घेऊया आपण आणि त्यानंतर चालू करूया. लोक कल्याण ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई विभागीय कार्यालयातर्फे साहेबांना मी पुरस्कार देतोय आणि शाल.
पंखा पंखा सांभाळा पंखा.
आमकार साहेबांचा, आमकार साहेबांचा.
साहेब या ना.
तुम्ही पण सर सर आपण आज समोर समोर बघा, समोर साहेब, समोर बघा, समोर बघा, समोर.
विकास
5 मिनिटं समोर बघा ना. हां.
अरे आमकार साहेबांचा असं असं द्या काही नाही. लावा रे, हात लावा. हात लावा. मॅडम या ना पुढं. थांबा थांबा मॅडम, एक एक पण करूया. या मॅडम.
आमकार साहेबांचा विजय असो.
बर, जे खाली आहेत ना त्यांना म्हणून आता सॉरी सगळ्यांना. समतेला विश्वाचा तारा तथागत महामानव गौतम बुद्ध. धन्य ते माता पिता अशा थोर क्रांतीवीरांना जन्म दिला. जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी असे सिंहगर्जन करणारे क्रांतीवीर लहुजी साळवे, जनजागृतीचा विडा उचलून समतेच्या पायी बीज रवणारे आणि स्त्रियांना शिक्षणाद्वारे अग्रसर हक्क मिळवून देणारे थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले. शिका, संघटित व्हा आणि नंतरच संघर्ष करा. तमाम दलितांचे कैवारी आणि भारतीय घटने शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी शेषनागाच्या तळाला नसून ती श्रमिकांच्या तळहातावर आहे, असा रशियाहून मॉस्कोच्या नभावरून संदेश देणारे थोर साहित्यिकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजे छत्रपती शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, संत रोहिदास महाराज, या थोर मानवाच्या प्रतिमेस मी प्रथम अभिवादन करतो. आज लोक कल्याण ग्राहक संरक्षण संस्थेच्या माध्यमातून आज आपण सर्व मुंबई कार्यालयामध्ये सर्वजण आला. मी साहेबांचं आणि माझ्या सर्व बंधूंचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मी काही जास्त बोलणार नाही, परंतु एवढंच बोलणार आहे मी, ग्राहक संरक्षण संस्थेच्या माध्यमातून ग्राहकांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि हजार वर्ष ग्राहकावर असलेली गुलामगिरी नष्ट करण्याची प्रक्रिया आपण ग्राहक लोक कल्याण संरक्षण संस्थेच्या माध्यमातून करणार आहे. बंधूंनो, आज 50 वर्ष झाली, आजही ग्राहक अन्याय अत्याचाराच्या खाईत खितपत पडलाय. त्याला जबाबदार कोण? समाज की समाजाचे शुद्ध विचारवंत? हा खरा प्रश्न आहे. नेता समाजाला एकत्र करायला तयार नाही, तर दुसऱ्या बाजूनी समाज नेत्याला मानायला तयार नाही. म्हणून या दोन्ही टोकाची भूमिका लक्षात घेऊन साहेबांनी लोक कल्याण ग्राहक संरक्षण संस्थेची स्थापना केली, हे तुम्हाला मला विसरून चालणार नाही. आकाशानं नाकारलेल्या उड्डाणाला जसं गरुडानं सामर्थ्य दिलं, आकाशाला नाकारलेल्या उड्डाणाला जसं गरुडानं सामर्थ्य दिलं, तसंच ग्राहकाला लोककल्याणच्या माध्यमातून साहेबांनी सामर्थ्य दिले, हे आपल्या तुम्हा मला विसरून चालणार नाही. बंधूंनो, आपल्या समाजामध्ये आपल्याला नेता कसा पाहिजे होता लोककल्याणला? स्वतःच स्वार्थ आणि समाजाची विल्हेवाट लावणारा नेता आपल्या ग्राहकाला नको आहे. अन्यायाचा प्रतिकार करण्याऐवजी गुलामगिरी आणि लाचारी पत्करणारा असाही नेता आपल्याला नको आहे. तर अन्यायावर दंड ठोकून उठणारा, देशासाठी, समाजासाठी, न्यायासाठी झटणारा आणि जो तोडेल जुलमाचा दरवाजा, असा नेता आपल्याला हवा होता. आणि असाच नेता आपल्याला लोककल्याणच्या माध्यमातून साहेब आपल्याला लाभला. बंधूंनो, आमकर साहेब आपल्यासाठी सांगतात, आमकर साहेबांनी आपल्यासाठी दरवाजा खोललेला आहे. तो दरवाजा असा खोलला आहे की पर्वतानु दूर व्हा रे, सागरानु दूर व्हा रे, पर्वतानु दूर व्हा रे, सागरानु दूर व्हा रे, उघडले दार माझे, ग्राहकानु आत या रे. अरे त्या वादळाची काय भीती, त्या वादळाची काय भीती, तेच यांचे गीत गाती, पर्वतानु दूर व्हा रे, सागरानु दूर व्हा रे, उघडले दार माझे, मानवानु आत या रे. मला खूप बोलायचं आहे, पण वेळ झालेला आहे, त्यामुळे मी माझं इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहुजी.